जयंतीचा.
कसला दत्त जयंती?
तिथे रामनगरला चौदा तारखेला
अठरा तारखेला आहे ना? चौदा तारखेला.
लहान मुलांसाठी डान्स असतो.
अरे वा, टोटल सात दिवसाचा बोलला असं.
सात दिवसाचा कार्यक्रम आहे.
तेच friends, at the start of the day आपल्याला इन्व्हिटेशन द्यायला आलेला प्रेम आणि that is for Datta Jayanti, जी कधीपासून असणार आहे?
तर सात तारखे सॅटर्डेपासून, उद्यापासूनच.
सात डिसेंबर, उद्यापासूनच म्हणजे.
Welcome, दोघांनी नक्की या.
येस येस नक्की नक्की. प्रेम, तू Purnesh, चल bye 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 bye.
Welcome. Pune. चला भेटू, नक्की या.
Very good morning friends, welcome to the new vlog. Shri Datta Guru जयंतीसाठी आपल्याला निमंत्रण आलंय सकाळी. सप्ताह असणार आहे सात दिवसांचा. काही एक दोन प्लॅन अलाइंड आहेत ऑलरेडी, बट जसं पॉसिबल तसं आपण जाऊ नक्की बघू. तिथं त्यांनी स्पेशली तो गेम आहे लेडीजचा, होम मिनिस्टर टाईप, त्यासाठी बोललेत या करून पहिलीला. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बेटी. फ्रेंड्सला बोल welcome to the new vlog. Good morning friends, welcome to the new vlog. काय बनवते
भाकरी,
त्यासोबत?
डाळ भात,
कालची भाजी असेल ना पावभाजीची.
त्याच्यासोबतच भाकरी.
रात्री फार उशीर झाला फ्रेंड्स झोपायला, सकाळचे समजा चार पाच वाजले असतील, because आपण सेटअपच करतो मॅकबुकचा आणि परत त्याच्यामध्ये काही ॲप्लिकेशन डाउनलोड करून बघितले, काही प्रॅक्टिस करून बघितला, बट नाही अजूनपर्यंत होते. त्याला मला वाटतं एखाद हफ्ता तरी जाईल प्रॉपर दिवसातले दोन दोन तास काढून मॅकबुकवरती प्रॅक्टिस करायला, ते पण एडिटिंग, म्हणजे फक्त एडिटिंगचंच बोलतोय, बाकीचं सगळं तर चालू केलं त्याच्यावरती. मग तोपर्यंत एखाद हफ्ता I think फोनवरतीच एडिटिंग होईल. हा ना भजी, तुझी झोप झाली? आता पूजा आणि मी जागा राहतो तर आमच्या सोबत सोबत बुज्जुडी पण जागीच राहते. काय तुला पीठ दिलं मम्माने? अरे वा, बनव त्याचं पीठ बनव.
काय सांग?
तेच तू पिवळं काढलं ना सगळं पॅन्टचा भंडारा लागला ना.
इकडे बघ.
हम्म, बाब्याचं पण. तर फ्रेंड्स, पूजा कंटिन्युअसली तिसरा दिवस आहे हा. हे कपडे परत पूजाने तिसऱ्यांदा धुवायला घेतलेत, because त्याच्यामध्ये भंडारा लागलेला, आपण जेजुरीला गेलेलो होते. तर तिसरा दिवस सलग धुतल्यानंतर ते थोडंसं क्लिअर क्लिअर झालं हा, आणि त्याच्यामुळे तिला खुशी झाली.
मग
कॉंग्रॅट्स.
ह्याच्यावरचा पण डाग घालवला माहिती आहे ना, इथे लावलेला असतो.
होय.
तर प्लीज लावू नकोस, मला लय घासायला लागतात कपडे.
अरे मी काय मुद्दाम पण डाग लावतो त्याच्यावर.
मग काळजी घ्यायची.
काय आणायचं पूजा तुझ्यासाठी स्नॅक्स?
नो.
मूग भाजी, कालचा केक आणू, पेस्ट्री पेस्ट्री.
नको नको ऐक.
जाऊ दे, ती काहीच नाही आणायचं बोलते. मी चाललोय फ्रेंड्स खाली कचरा फेकायला, because आजकाल आपण रात्री नाही जाते, संध्याकाळचाच कचरा विचरा फेकतो आणि काय आणायचं ते घेऊन येतो आता जाऊन मार्केटमध्ये पटपट. तोपर्यंत पूजा फ्रेशअप होईल. कचरा टाकलाय फ्रेंड्स फेकून, आता जाऊ आणि काय काय गोष्टी घेऊन येऊ. जसं आपण बघितलं फ्रेंड्स, रोड पूर्ण पॅक आहे, तिथून निघता निघताच अर्धा एक तास लागेल. सो it's better घरी जाऊ. रात्री जमलं तर नक्की मग पूजेसाठी आपण पेस्ट्री घेऊन येऊ, because आता रोड इतका पॅक आहे की ते जाऊन येणं एक दीड तास तरी जाईल त्याच्यात फॉर शुअर.
तर फ्रेंड्स, पेस्ट्री तर मी उद्या आणेल पूजासाठी किंवा आज रात्री. दुपारचं माझं जेवण राहून गेलं होतं because मी लॅपटॉपमध्येच घुसलेलो आणि एडिटिंग वगैरे, कालचा पण ब्लॉग होते. तर दुपारचं जेवण माझं स्किप झालं. संध्याकाळी मला लक्षातच नाही की भेंडी माझं पोटात असं भूक लागल्यासारखं का झालं, हात शिवर होता. तेव्हा लक्षात आलं की मी जेवलोच नाहीये दुपारी. तर
मग भाकरी बिकरी सगळं बनवून ठेवलं.
सॉरी, मला खरंच लक्षात नाही. आता मस्तपैकी मी आवडीने खाणार आहे डाळ भात आणि लोणचं. इतकी सिरियसली जास्त भूक लागली फ्रेंड्स, आणि अशी भाकर बघून आहे ना खूप बरं वाटतंय. बाजरीच्या भाकरीचा सुगंध पण आहे ना, मला ॲक्च्युली सुचत नाही कसं घेऊ काय करू, कारण की भूक खूप लागली. तर लंच करून घेऊ आजचा डाळ भात लोणचं मिरची आणि भाकरी. तर आज संध्याकाळी सात वाजता. काय? हा बेबी बेबी तुला आवडतं बेटा बेबी? अरे हा मग तू पण तर बेबीच आहे ना, तू पण तर बेबीच आहे. हा तू पण छोटा छोटा बेबी आहे. दिवे लागण्याची वेळ.
मग वेळेवर ते सगळं झालं पाहिजे, तुझ्यासारखं नाही दुपारचं जेवण संध्याकाळी सात वाजता.
इनफॅक्ट पूजाने मला विचारलेलं पण की आज जेवतो का, तेव्हा मी तिला टाळलेलं की थांब मला कामात बिझी आहे, नंतर बोल माझ्याशी. त्याच्यामुळे ते राहूनच गेलं. भाकरी फ्रेंड्स, मी लोणचं, डाळ
उद्या
आणि मिरची ह्याच्यासाठी घेतले. ट्राय करा कधीतरी. हा मम्माने टिक्का लावला ना. जेवण डन फ्रेंड्स. इतकं बरं वाटतंय ना जेवण करून.
उगाच मी मेहनत करून जेवण बनवते.
कशाला उगाच
जेवण काय टायमावर जेवलं नाही तुझं काय नाही.
होईल ना आता हळूहळू लाईनीवरती येतात या गोष्टी. पूजा एडिटिंग मध्ये खरंच खूप वेळ लागतो, म्हणजे बघावं लागतं चार चार पाच पाच वेळा तीच गोष्ट तीच गोष्ट सिलेक्ट करावी लागते, कट करावं लागतं, काय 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 करावं लागतं त्याच्यामध्ये. बघू आता मॅकबुक आहे तर थोडं इझी होईल त्याने, तर त्यावरती पण प्रॅक्टिस करायची. बुग्गू मस्तपैकी रेडी झाली आहे फ्रेंड्स, दिसतंय मस्तपैकी पॅन्ट टी शर्ट घालून, डमरू पण घेतला हाती. आणि कुठे जाणार आहे बुग्गू तू? कॉईला जाणार आहे, आऊकडे जाणार आहे. ओके. पूजा आणि भाव्या निघाले आहेत फ्रेंड्स मयाकडे. तर हे जाऊन येतील तोपर्यंत आपण घरातलं पाणी भरून घेऊ आणि अजून पण काही गोष्टी आपल्याला मॅकबुक मध्ये करायच्या त्या पण करून घेऊ. काय काय पाहिजे? पैसे पाहिजेत त्या मम्माला दे, मम्मा घेईल याच्यातून. जा मम्मालाच दे जा, मम्मा घेईल त्याच्यातून. मम्माला दे जा.
माय गॉड, एवढे पैसे! तुझी बॅग आहे, तुझ्या बॅगेत ठेव.
हे भाय पूजा, ते सुट्टे बिट्टे दिले ते पाडल त्याच्यातून. जस्ट आली आपली डिलिव्हरी, ज्याच्यामध्ये आहे वाफल्स, चॉको रोल्स आणि ही शेव मी माझ्यासाठी घेतली. तरी डायपी घे आणि काय कपडे घे पाहिजे तर एक्स्ट्रा, आणि मग मी तुला डायरेक्ट मूवीसाठी तिथे घ्यायला येतो दहा वाजता. इतका वेळ झालाय, निघता निघत नाही ही बाई, इतका टाइमपास करते कधी बसून.
अरे माझा मोबाईल कुठे आहे हर्ष? अरे माझा
तिच्यामुळे मी थांबलोय की पूजा मला बघतोय मी तिथे, ही निघते जाते निघते जाते.
सव्वीस झाले तर पाणी येईल आता.
निघ एकदाची घरातून लवकर, जातच नाही.
चल. अरे हे बघ किती टाइमपास करते. अरे तुला बॅग आहे तिची. नको, चल आपण नंतर घेऊया.
लवकर बाहेर निघा.
चल आपण घेऊया बाजारात. अरे घेऊया चल ना आपण. अरे पागल
अरे काय चालू आहे यार, लवकर निघा दोघी पण. कधीपासून टाइमपास लावला, निघता निघत नाहीत बाहेर. पाडली पिशवी?
पडली. चल चल मी जाते. ते रुमाल दे.
हम्म. अरे पूजा काय चालवलंय, तुला जायचं नाहीये का बेटा?
तू येत नाही,
अम्मा काय टाइमपास करते
तू येत नाहीयेस ना मग काय?
का तुला? तू जा ना एकटी, टाइम स्पेंड कर ना जरा, जा लवकर चल.
बाई मला तू काय भगवतेस म्हणजे काहीतरी प्लॅन आहे, पण पोरगी बिरगी येणार की नाही घरी?
हो जा, व्लॉग मध्ये दिसेल हो त्याच्या. जा. <laughs> बाय बुज्जी, I love you बेटा. Bye Puju, I love you.
Bye.
चला आपण आता काम निपटून घेऊ फ्रेंड्स. बऱ्यापैकी काय काय अजून करायचं आहे मॅकबुकमध्ये ते करू. बघू आता कधी जाऊ पूजाला घ्यायला. पाण्याचा आवाज येतोय, त्याचाच अर्थ पाणी आलंय. पाणी भरून घेऊ आपण पटपट. किचन पूर्णपणे आवरून फ्रेंड्स आणि बाहेरचा पण रूम आवरून मी तयार होऊन चाललोय पूजाला घ्यायला आणि बुग्गूला घ्यायला. तिथून आपण निघणार आहे डायरेक्ट मूवीला. बघितलं मी येताना पाठवून. बसली, निघूया, जाऊया बुगू. Okay, let's go for the movie friends.
मुझे क्या पकड़ोगे, बता रहा तो
नाही तू कोण आहे इकडचा? व्हॉलेंटियर आहे?
वॉलंटियर ने बता रहा भाई आपको।
नाही व्हॉलेंटियर आहे तू. कोण आहे इकडचा?
नहीं, उन्होंने बोला कि कुछ देर रुको,
कुठं कुठं काम करतो? मॅकडी मध्ये काम करतोय की पार्टी काम करतोय?
उधर पार करता हूँ उधर पार्किंग में।
किधर? हाँ तो ये सब गाड़ी जो लाइन से लगा है वो क्या है?
वो प्राइवेट लोग बना के उन्होंने मैं फाइन पड़ा है, आप ही लगा आप ही फाइन पड़ेगा।
किधर फाइन पड़ा है किसको? मैं रोज इधर जाता हूँ, रोज रात के टाइम कोई फाइन नहीं पड़ता है.
सोसाइटी वाले डालते आपको, आपके लिए मैं बोला भाई, आपको लगाना लगा के।
अरे यार सोड. थोडंसं लेट झालं friends, just because of me.
अरे किती गर्दी होती.
गाडी खाली पार्किंगमध्ये थोडासा टाइम लागला. स्क्रीन बघ, स्क्रीन. चलो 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 चलो, पहिला उचलून घेऊ. हा ये वन टू.
पक्का इंडियन है.
काय करतो बाय?
日本の友よ、元気か。
हे हिंदीसाठी झालंय ना आपण?
俺のボツको届くにも。パワーシンシェカワ
हा, अरे इंटरवल आहे.
साडेतीन तासाचा मूवी आहे.
हा, मग इंटरवल आहे ना.
काय झालं?
तुम्हारे बच्चे को समझाओ. लोक वाईट अडीच.
किती वाजले?
तुला कोण वाईट?
तू थोडे.
आपण accelerator
Housefull movie friends, housefull.
हो, लिटरली हाऊस.
आणि मूवी कसा आहे? तुला उभा राहायचं आहे जेव्हा बुकच झोपून गेली होती फ्रेंड्स. पूजा, तू एन्जॉय केला मूवी खूप?
हा, छान आहे, मस्त आहे. पण मरजून मर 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 मर
हे सगळं या साईडला आलं बोलायचं, या साईडला बोलते काहीच ऐकू येत नाही. काय बोलते?
चिडचिड होणार आता माझ्या घरी जाऊन.
का बरं?
मला सगळंच आवरायचंय म्हणून मी कुठे जात नाही. माझी कामं आवरूनच जाते. मला म्हणलं तू पाणी भरताना लाद भांडी घासशील तू.
ठीक आहे. किती साऱ्या गाड्या लागल्यात आणि ते मित्र उगाच मध्ये उभा राहून भांडायला लागले ना. मूवी एकदम जब्बर आहे, मस्ट वॉच, पण वन टाइम वॉच. ओके, आता प्रत्येकाच्या एंटरटेनमेंट वाईज स्टारकास्ट एकदम तगडा आहे. पहिला वालाच कंटिन्यू केलं, काही नवीन चेहरे दिसतील. लॉंग मूवी, असं वाटणार नाही की संपला. ओके, आणि तीनदा असं वाटलेलं मूवी संपलाय संपलाय संपलाय, बट फायनली जेव्हा संपतो तेव्हा स्क्रीनच व्हाईट होऊन जाते. तर तसं वाटणार नाही की यार आता इथून गेलो की हे राहून जाईल. पार्ट थ्री कन्फर्म. हा पूजा, आणि लास्टला जर तुम्ही बघितलं असेल, जर तुम्ही बघितलं हा आहे पुष्पा, तर लास्टला जो बॉम्ब फुटतो तर तुम्हाला काय वाटतं? दोन ठिकाणी ते फ्लावर वास पाठवले जातात. ओके, एक पुष्पाच्या इथे लग्नात आणि एक त्या मंत्रीच्या इथे ज्याचा ज्याचा भांजा आणि ते भाऊ मेलेले असतात. तर कोणता नेमका वास फुटतो? असं पिक्चरमध्ये तर दाखवलं की पुष्पाच्या इथे फुटतो, बट मला असं वाटतंय तिकडे फुटतो मंत्रीच्या इथे. बघू, थर्ड पार्ट येईल तेव्हा समजेलच. आणि ज्यांना नाही माहिती मी कशाबद्दल बोलतोय, बॉम्ब बॉम्ब ब्लास्ट, एकदा मूवी नक्की बघा, इंटरेस्टिंग आहे. मूवी मधून निघाल्यावरती पूजा थोडीशी तनतन करताना दिसली. आणि ते का होतं, घरी येऊन काय काम आवरायचे?
आता काय काम आवरायचे, लादी पुसायचे.
मी झाडू मारून निघालेलो, भांडे बिंडे घासून निघालोय, तुला काहीच काम नाही.
तू भांडी घासलीस?
येस, मी सगळं करूनच निघालो बाबा, because मला माहिती होतं उशीर होईल आल्यावरती, मग काय, मग कंटाळा येतो कामं करायला, मग करून निघालो होतो. तर येस फ्रेंड्स, असा होता आजचा दिवस. आता अंथरून टाकू आणि मस्तपैकी झोपून घेऊ थोडी मस्ती करता करता. अँड येस, पूजाला मी असं नाही की व्लॉगमध्ये बोलतात काही काही की मी तिला बदनाम करायला तुटतोय. भाई माझी वाईफ आहे ती, ओके, का बदनाम करेल? जरा मेंटॅलिटी, जरा थॉट्स, जरा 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 वायडर करा. बघितलंय फ्रेंड्स, माझा Experience आहे घरामध्ये जिथे पुरुष सिरियस पुरुष जिथे सिरियस आणि रागात असतो ना, त्या घराचं वातावरण थोडं वेगळं असतं.
No, don't touch.
आणि जिथे बाई असते ना, एकदम कडक शिस्तीत, तिकडे थोडं वातावरण वेगळं असतं. ओके, सो I want की माझ्या घरात आवाज दबदबा माझ्या वाईफचा असला पाहिजे. तर it's not like I am showing her in a wrong way, it's just like she is the one who is decision maker. Okay, and I am in full support of her. Please, असं काय गैरसमज आहे तर प्लीज चेंज it. माझी वाईफ एकुलते एक व्यक्ती जे माझ्या आयुष्यात आहे, माझं असलेलं, माझं नाव चालवणारं, मी त्याला बदनाम करण्यासारखं दाखवेल.
लॅपटॉप कोणाचा आहे बघ, लॅपटॉप कोणा उचलते ना मी, उचलते थांब, तेल लावते पहिले.
थोडंसं वायडर विचार करा प्लीज. आणि I am sure हे जे पण कमेंट्स करतात ना असे, ते of course eighty to seventy percent समजा लग्न झालेलं नसतील, कारण की जे पण लग्न झालेले आहेत तेही गोष्ट समजू शकतील की वाईफ करते राग राग.
तेलाची बॉटल कुठे आहे? तेलाची बॉटल कुठे आहे? अरे मग कसं उचलू, असं उचलू?
ओके, आणि ज्यांचे लग्न नाही झालं तेच मग असे सगळे विचार ठेवू शकतात.
थांब वॉच काढू.
It's pure family entertainment vlog friends, किंवा अधूनमधून काही इन्फॉर्मेशन असते ते मी शेअर करत असतो. Okay, so please take it for entertainment purpose, किंवा काही रिलेटेबल असेल तर enjoy the vlog. Okay, by the way, उद्या काहीतरी व्लॉगमध्ये मी सांगणार आहे काहीतरी डिसाइडेडली.
काय काय
उद्या काय
उद्या काय?
काय तारीख आहे? तारीख काय?
सात.
सात. काय?
तुझा जॉब सोडल्याचा दिवस.
येस, बघितलं किती शार्प आहे, किती शार्प आहे.
तुझ्या लक्षातच नव्हतं ते, मीच आठवण करून दिली होती दोन दिवसापूर्वी.
ते पण गरज आहे. तर मला एक दिवस पाहिजेच होता ही गोष्ट बोलण्यासाठी. तर tomorrow is the right day. Okay, भेटू उद्या सकाळी फ्रेंड्स आठ वाजता. Bye bye.
Bye bye बाय कर.
तुझी बाय केली फ्रेंड्सला.
बुज्जी झोपत आहे.
बेटा पुष्पा कसा करतो?
मग अशी दाखवत होती ना बाहेर आल्यावर.
कर बेटा पुष्पा झुकेगा नाही साला. हे वेगळा झाला.
बघू कसं करत होता पुष्प. ठेवलंय रे.
हे राहिलं की काय थिएटरमध्ये बेटा?
अय्या तुझं ब्लँकेट.
बेटा थिएटरमध्ये राहिला. चला आपण आणूया थिएटरमध्ये जाऊया परत. चला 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 लवकर ब्लँकेट घेऊन ये जा.
चल पहिलं ब्लँकेट आण. चल चल चप्पल चप्पल घाल.
नंतर आणूया उद्या, उद्या सकाळी आणायला जाऊया, ठीक आहे? आता रात्र झाली. पण पण जर बँक भाव्याचं ब्लँकेट तिकडं आहे तर मग हे ब्लँकेट कोणाचं आहे? ए, पडशील पडशील.